मित्रांनो, सध्या अवकाळी पाऊस आल्यामुळे शेतीची कामं अचानक वाढली आणि तुमच्याशी होणारा जो संवाद आहे त्यामध्ये कुठंतरी खंड पडताना दिसत आहे. आता मित्रांनो, शेतीची कामे अशी असतात की जी आल्यानंतर, समोर आल्यानंतर करावीच लागतात आणि काही कामं इतकी इमर्जन्सी असतात, अगदी अगदी 10-15 दिवस सलग पाऊस सांगितल्यामुळे म्हणजे उन्हाळ्यात जी करायची कामं असतात ती इतक्या तीव्र गतीने करण्याची वेळ आलेली आहे. तरीसुद्धा मित्रांनो, आज तुमच्याशी संपर्क तुटू नये म्हणून हा व्हिडिओ मी रात्री 11 साडेअकरा वाजता बनवत आहे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, शेती आणि शेतकरी, शेतकऱ्यांच्या समस्या यावर मी तर अनेकदा बोलणार आहे, बोललेलो आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जास्त बोलणार आहे. आणि खास करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज असतील, यांचे शेतकऱ्याविषयी काय ध्येयधोरणं होती, त्यांचा काय अभ्यास होता, त्यांची काय मतं होती, या अनुषंगाने आपण विश्लेषण करणार आहोत. आणि सध्या जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, सध्या लक्षात ठेवा, शेतकऱ्यांची एवढी बिकट अवस्था सध्या आहे, शेतकऱ्यांची म्हणण्यापेक्षा शेतीची एवढी बिकट अवस्था आलेली आहे. आणि खास करून जागतिक हवामान बदल, जागतिकीकरण आणि सरकारचं बदलतं धोरण यामुळे शेतकऱ्यांची एवढी खस्ता हालत झालेली आहे. शेतकऱ्याविषयी जर बोलायला लागलो तर इतकं इतकं बोलण्यासारखं आहे. तुर्तास एवढंच सांगतो एका शब्दामध्ये, कोणत्याही शेतकऱ्याला असं वाटत नाही की आपल्या मुलाने सुद्धा शेतकरी बनावं. लक्षात ठेवा, एखादा जर सनदी अधिकारी असेल तर त्याला असं वाटतं की आपल्या मुलाने सुद्धा सनदी अधिकारी बनावं. एखादा जर वकील असेल तर त्याला सुद्धा असं वाटतं की आपल्या मुलाने जज बनावं. एखादा डॉक्टर असेल तर त्याला असं वाटतं की आपल्या मुलाने डॉक्टर बनावं. परंतु जगातील कोणत्याही शेतकऱ्याला, खास करून भारतातील कोणत्याही शेतकऱ्याला असं वाटत नाही की माझ्या मुलाने सुद्धा शेतकरी बनावं. अशा बिकट अवस्थेमध्ये सुद्धा मी शेती करत आहे, शेतीमध्ये टिकून आहे, लक्षात ठेवा. आणि शेतकरी असल्यामुळे दुसरा पर्यायही नाही. आणि खास करून मला खेडेगावामध्ये राहायला आवडतं, निसर्गाच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायला आवडतं आणि तो माझा वैयक्तिक भाग आहे. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ बनवणं, तुमच्याशी संवाद साधणं किंवा यूट्यूब चॅनल चालवणं हा काही माझा व्यवसाय नाही, लक्षात ठेवा. ही एक बांधिलकी आहे, ही एक सामाजिक बांधिलकी आहे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत यांचा जो संपन्न वारसा आहे यापासून समाज कुठंतरी दूर जाताना दिसत आहे. लक्षात ठेवा, इतका दूर जाताना दिसत आहे कारण जी दुसरी व्यवस्था आहे, जी विषमतावादी व्यवस्था आहे, ती 24 तास 24 तास या समाजावर हॅमरिंग करण्याचं काम करत आहे, ब्रेनवॉश करण्याचं काम करत आहे. आणि त्यामुळे समाज पूर्णपणे आज या विषमतावादी व्यवस्थेचा गुलाम झालेला आहे. आणि अशामध्ये महामानवांचं, वारकरी साधू संतांचं जे स्वप्न आहे ते कुठंतरी अपूर्ण दिसत आहे, अपूर्ण पडताना दिसत आहे. म्हणजे एकीकडे आपण महामानवांना डोक्यावर तर घेत आहोत, एकीकडे आपण शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा 24 तास जयघोष करत आहोत, परंतु त्यांचे विचार कोणीही आचरणामध्ये आणताना दिसत नाही. एकीकडे उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमचे वारकरी 24 तास ज्ञानबा तुकाराम किंवा ज्ञानोबा तुकाराम म्हणताना दिसतील, परंतु त्या तुकोबारायांचे, त्या माऊली ज्ञानोबारायांचे, त्या संत नामदेव महाराजांचे विचार मात्र कोणीही आचरणामध्ये आणताना दिसत नाहीत. आणि या अनुषंगाने आपल्याला भरपूर काही बोलायचं आहे आणि खूप खूप महत्त्वाचे असे अनेक विषय आहेत. माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, दुसरी तिसरी काही सुद्धा विनंती नाही, की माझा कोणताही व्हिडिओ येऊ द्या, कोणत्याही विषयावर येऊ द्या, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहत जा. पूर्ण पाहिल्यानंतर काय होतं लक्षात ठेवा, पूर्ण पाहिल्यानंतर यूट्यूब हा व्हिडिओ अनेक लोकांना पाठवत राहतं. आणि मित्रांनो, तुम्हाला अगोदरच सांगितलं, हे काही व्यावसायिक चॅनल नाही, हे केवळ एक सामाजिक बांधिलकी म्हणून असणारं चॅनल आहे. त्यामुळे हे चॅनल तुमचं समजून अनेक लोकांपर्यंत हे व्हिडिओ पाठवत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. मित्रांनो, विषय अनेक आहेत. या अनेक विषयापैकी आजचा जो आपला विषय होता की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये आकर्षण वाढताना दिसत आहे. मागच्या काही वर्षामध्ये खास करून सोशल मीडियाचं युग आल्यापासून, लक्षात ठेवा, सोशल मीडियाचं युग आल्यापासून जग हे येणाऱ्या काळामध्ये किंवा सध्याच म्हटलं तरी हरकत नाही, एक जागतिक खेळ झालेलं आहे. एका मिनिटामध्ये आपल्याला जगामध्ये कुठं काय चाललं हे आपल्याला लक्षात येतं. आपण भारतीय मीडियावर अवलंबून राहू शकत नाहीत. भारतीय मीडिया आता युद्धाचं वार्तांकन भारतीय मीडियाने कशा पद्धतीने केलं हे आपण पाहिलेलं आहे. परंतु या भारतीय मीडिया कशा पद्धतीने चुकीचं वागते हे आपण सोशल मीडियाच्या द्वारे निदर्शनास आणून देऊ शकतो. इतकं मोठं तंत्रज्ञान आपल्या हातामध्ये आहे आणि अशामध्ये अशा युगामध्ये आपण वावरत असताना काही गोष्टी ज्या निदर्शनास आल्या त्यामध्ये महामानव, सगळेच महामानव आणि खास करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये प्रचंड प्रचंड असं आकर्षण वाढलेलं आहे. यामागची कारणं तर आपण पाहणार आहोतच, परंतु मित्रांनो, जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर आणि खास करून बाबासाहेबांना फॉलो करतात आणि ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे, बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की हा प्रबुद्ध भारत घडवायचा, लक्षात ठेवा, तो प्रबुद्ध भारत कुठंतरी या मनुवाद्यांनी, कुठंतरी या सनातनी व्यवस्थेने, कुठंतरी या विषमतावादी व्यवस्थेने, कुठंतरी या शोषक व्यवस्थेने कुठंतरी हा भारत हिरावून घेतलेला आहे. आणि अशामध्ये आपली जी जिम्मेदारी आहे ती निभावताना सुद्धा आपण कमी पडत आहोत. त्यामध्ये मी सुद्धा आलो, लक्षात ठेवा, कारण मी सुद्धा कट्टर आंबेडकरवादी आहे. मी सुद्धा शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संतांचा कट्टर कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जिम्मेदारी पार पाडताना आपण सर्वजण कमी पडत आहोत, याचं आत्मचिंतन प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगाने समोरची जी व्यवस्था आहे, लक्षात ठेवा, समोरची जी व्यवस्था आहे ती एकदम प्रभावीपणे 24 तास या समाजाला हॅमरिंग करण्याचं काम करत आहे, त्यांची विषमतावादी व्यवस्था मजबूत करण्याचं काम करत आहे. आणि त्या तुलनेमध्ये आपली समतावादी जी व्यवस्था आहे ती कुठंतरी अगदी नगण्य कमी पडताना दिसत आहे. त्यामुळेच राज्य त्यांचं आहे, व्यवस्था त्यांची आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपला जो विषय होता सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या माध्यमातून अनेकांनी अनेक लेक्चर्स पाहिल्यामुळे, व्हिडिओ पाहिल्यामुळे, ज्ञान पाहिल्यामुळे, व्याख्याने पाहिल्यामुळे, पुस्तकं वाचल्यामुळे अनेकांना आता बाबासाहेबांविषयी आकर्षण वाढताना दिसत आहे. आणि खास करून यामध्ये बौद्ध समाजाचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. बौद्ध समाजाने जी काही थोडीफार प्रगती केलेली आहे किंवा बौद्ध समाजातील कोणताही व्यक्ती घ्या, जवळपास 90% बौद्ध समाजातील कोणताही व्यक्ती घ्या, तो इतर समाजाच्या, इतर कोणत्याही मराठा ओबीसी समाजाच्या तुलनेमध्ये त्याच्या ज्ञानाचा, मेंदूचा विकास हा कितीतरी पटीने जास्त झालेला तुम्हाला दिसेल. आणि ही बाब आता मराठा ओबीसींच्या लक्षामध्ये येत आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या मनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांविषयी आकर्षण वाढताना दिसत आहे. मित्रांनो, जयंती असेल किंवा काही असेल, सध्या आता मराठा ओबीसी वाद आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला आरक्षणाच्या निमित्ताने, याच्या अगोदरही तो सुप्त अवस्थेमध्ये होता. वास्तविक हा वाद वगैरे काही नाही, हा सगळा स्वार्थाचा बाजार आहे. आपण या स्वार्थाच्या बाजारातून जर बाहेर आलोत, परंतु या वादाच्या निमित्ताने आपण पाहिलं, मराठा नेते असतील, ओबीसी नेते असतील, मराठा समाजातील कार्यकर्ते असतील, ओबीसी समाजातील कार्यकर्ते असतील, ज्यावेळेस त्यांच्यावर कुठंतरी अन्याय होतो असं त्यांना वाटतं, त्यावेळेस त्यांना बाबासाहेब आठवतात, बाबासाहेब जवळचे वाटतात. कुठंतरी त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस न्यायाची भावना येते त्यावेळेस त्यांच्या डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं आणि ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता मित्रांनो लक्षात ठेवा, म्हणजे आता आपल्याला कोण वाचवू शकतं या संकटातून, तर ते केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही भावना maratha समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये वाढताना, रुजताना दिसत आहे. आता सरसकट maratha समाजामध्ये 100% ही भावना वाढीस लागली आहे का, किंवा ओबीसी समाजामध्ये ही भावना 100% वाढीस लागली आहे का, तर तसं नाही. एक 5-25% 10-5 नासके कांदे अगदी कुठेही असतात. खळ, समाजकंटक हे प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये असतात, त्यांचा विषय सोडून देऊ. परंतु बहुतांशी maratha समाज आणि बहुतांशी ओबीसी समाज यांच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांविषयी आकर्षण वाढताना दिसत आहे, प्रचंड आकर्षण वाढताना दिसत आहे. अगदी जयंतीमध्ये, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांचा जाण्यामधला उत्साह वाढत आहे. त्यांना अभिवादन करण्याचा, त्यांचे विचार सांगण्याचा हा सगळा उत्साह, हे आकर्षण वाढताना दिसत आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, अशामध्ये योग्य पद्धतीने बाबासाहेब म्हणजे काय, त्यांचे विचार काय, त्यांचे शेतीविषयी धोरणं काय, त्यांचे स्वातंत्र्याविषयी धोरणं काय, हे सगळं सांगणं आणि खास करून जो नामदेवरायांचा उद्देश होता, लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायाची स्थापना नामदेव महाराज आणि माऊली ज्ञानोबारायांनी केली आणि नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचा उद्देश ठरवताना सांगितलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदीप लावण्याचं काम करू. ज्ञानदीप लावण्याचं काम म्हणजेच जे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की प्रबुद्ध भारत आपल्याला करायचा आहे, म्हणजे नामदेव महाराजांचा आणि बाबासाहेबांचा उद्देश एकच आहे आणि तोच उद्देश तथागत गौतम बुद्धांचा आहे, स्वयंप्रकाशित व्हा. तोच उद्देश महात्मा फुलेंचा आहे, तोच उद्देश जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आहे. आपल्याला लक्षात ठेवा, खास करून जे बाबासाहेबावर प्रेम करतात यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. बाबासाहेबावर प्रेम करणाऱ्यांची संख्या कोट्यावधीमध्ये आहे, आपल्याला ही अब्जावधीमध्ये आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. या कोट्यावधी अब्जावधी समाजाला आव्हान आहे की आपली जबाबदारी वाढलेली आहे. आता आपल्याला बाबासाहेब, त्यांचे विचार, प्रबुद्ध भारत म्हणजे काय हे आपल्याला या महामानवांच्या आणि वारकरी साधू संतांच्या रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये बाबासाहेबांच्या विचारांची ज्योत प्रज्वलित करण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांवर आहे. मित्रांनो, येणारे युग हे सोशल मीडियाचं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आहे, माहितीचं आहे, प्रचार आणि प्रसाराचं आहे. लक्षात ठेवा, त्या काळामध्ये तथागत गौतम बुद्धांकडे कोणती साधनं होती ना, लाईट होती ना, मोबाईल होता ना, फॅन होता ना, गाडी होती ना, काहीच नव्हतं. त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी एवढं मोठं कार्य केलं. आज आपल्याकडे एवढी साधनं असताना सुद्धा आपण का करू शकत नाही, तर याचा विचार आपण करणार आहोत की नाही.
या अनुषंगाने मला समस्त, लक्षात ठेवा, समस्त बाबासाहेब प्रेमींना आव्हान करायचं आहे की आपण आपली जिम्मेदारी वाढवा आणि हे कार्य झपाट्याने सुरू करा. प्रबुद्ध भारत आपल्याला घडवायचा आहे आणि यासाठी आपल्याला तथागत गौतम बुद्धांचा, वारकरी साधू संतांचा, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा मार्ग ॲक्सेप्ट करायचा आहे आणि त्या मार्गाने आपल्याला चालून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही ज्ञानाची, ही प्रबुद्ध भारताची ज्योत पेटवायची आहे. हा संकल्प करा. आणि मित्रांनो, वातावरण आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे. किती जरी या विषमतावादी व्यवस्थेने किती जरी हॅमरिंग जरी केलं असलं तरी अंधार गायब करण्यासाठी एक दिवा काफेसा असतो आणि तो दिवा आपल्याकडे आहे. आपल्याकडे केवळ दिवा नव्हे, आपल्याकडे सूर्य आहे. आपल्याकडे असे अगणित सूर्य आहेत. आपल्याकडे सोनं आहे, आपल्याकडे सत्य आहे. आपल्याला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो सावध राहा, लक्षात ठेवा, आपलं कार्य प्रचंड गतीने वाढवा, हेच या निमित्ताने सांगणं आहे. आपलं सर्वांचं मत कॉमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.